खडकी शिक्षण संस्थेच्या TJ कॉलेजचा आज या ठिकाणी सांगता समारंभ होतोय. आज आपल्यासमोर खडकी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय कृष्णकुमारजी गोयल आपल्यासमोर आहेत. आज या ठिकाणी माणिक महोत्सवाचं उद्घाटन होते. सर, आज आपण या माणिक महोत्सवाचं उद्घाटन केले, काय सांगाल त्याबद्दल?
मला खूप आनंद वाटतो आहे. आज 40 वर्षापूर्वीचे विद्यार्थी इथं मला दिसतात या हॉलमध्ये आणि खरोखर हे माणिक महोत्सवाचं मला वाटतं जी आमची इच्छा होती की पहिला विद्यार्थी ते आजचा विद्यार्थी अशी सर्व इथे संमिश्रण इथं दिसत आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो आहे. मला वाटतं आमच्या आनंदाला पारावार नाही आहे. अशा पद्धतीने आमचे सर्व शिक्षक प्राध्यापकही या ठिकाणी झालेत आणि एवढे विद्यार्थी इथं आलेले आहे बघून त्यांना आनंद वाटतो, कारण त्यांना सगळ्या जुन्या आठवणींना उजाळा या निमित्ताने इथे मिळतो.
आज या ठिकाणी माणिक महोत्सवाचं उद्घाटन झालेलं आहे. आपण येणाऱ्या विद्यार्थ्यांना काय सांगाल?
मी या संस्थेच्या स्थापनेपासून या संस्थेच्या आणि विशेषतः या महाविद्यालयाच्या प्रगतीचा आलेख मी उघड्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. त्याच वेळेला ज्यावेळेला संस्था स्थापन झाली त्यावेळेला मी पुण्यातल्याच भारतीय विद्यापीठाच्या यशवंतराव मोहिते महाविद्यालयात सर्व्हिसला होतो. त्यानंतर विद्यापीठात अनेक पदावर काम करताना या महाविद्यालयाच्या स्थापनेपासून त्या त्या वेगवेगळ्या लोकांचं योगदान, त्यात गोयल साहेब असतील, छाजेड साहेब असतील, या सगळ्यांचं योगदान मी प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. युवा युवतींना मी फक्त एवढाच सल्ला देईल की आपलं गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी, आपलं व्यक्तित्व सिद्ध करण्यासाठी आपल्याला स्वतःलाच कंबर कसावी लागते.
स्वर्गवासी चंद्रकांतजी छाजेड यांच्या मार्गदर्शनाखाली ही खडकी शिक्षण संस्थेमध्ये अग्रेसर 40 वर्षे वाटचाल करणारी ही जी संस्था आहे, त्या संस्थेचा आज माणिक सांगता समारंभ या ठिकाणी होतोय. काय वाटते सर आपल्याला याच्याबद्दल? कारण अनेक विद्यार्थी, गोरगरिबांचे विद्यार्थी या ठिकाणी या कॉलेजमध्ये घडले गेले, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
सांगायला आनंद वाटतो की टीकाराम जगन्नाथ महाविद्यालयामध्ये अनेक विद्यार्थी घडलेत, याची आम्हाला मागच्या वर्षभरात कल्पना एवढी नव्हती, परंतु मागच्या वर्षभरात इतके वेगवेगळे विद्यार्थी वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पदावर मोठं काम करत आहेत, याचा पाहून खरोखर आनंद वाटतो. कोण पोलिसांच्या उच्च पदावर आहेत, कोण उपजिल्हाधिकारी झालेले आहेत, कोणी मोठे IAS अधिकारी झालेले आहेत, कोणी मोठे खेळाडू झालेले आहेत. सर्व क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी हे वेगवेगळ्या गोष्टीत चमकलेले आहेत, त्यामुळे खरोखर आनंद वाटतो. आणि आज या सांगता समारंभाला बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर सरांनी खूप छान कल्पना या ठिकाणी मांडली की गेल्या 40 वर्षामध्ये जे ज्यांनी ज्यांनी चांगले मार्क्स ज्यांनी मिळवले होते, टॉपर असतील, त्या पण विद्यार्थ्यांना आज बोलवलेलं आहे. ज्यांनी विशेष काम बाहेर केले त्या सर्व विद्यार्थ्यांना, माजी विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपले प्रिन्सिपल चाकणे सरांची ही कल्पना होती. आमचे अध्यक्ष आदरणीय गोयल साहेब, त्याचप्रमाणे आम्ही सर्व संचालक आम्ही सुद्धा खडकी शिक्षण संस्थेचे सर्व माजी विद्यार्थी आहोत आणि आम्हाला आज आपल्या सर्वांना भेटून खूप खूप आनंद होत आहे.
मॅडम, आज पुन्हा एकदा 40 वर्षानंतर कॉलेजने आमची आठवण काढली माजी विद्यार्थ्यांची. आपण तर त्यावेळेसच्या त्या विद्यार्थ्यांना जे मार्गदर्शन केलं त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज या ठिकाणी सर्वजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज या ठिकाणी कार्यरत आहेत. आपण काय सांगाल त्यांना आणि तुम्हाला काय वाटतं?
हा माणिक महोत्सव एक सगळ्यांना एकत्रित येण्याची एक चांगली संधी आहे. जसं नभांगणात सर्व तारे आणि तारका दिसतात, तसे आज सगळे आनंदित झालेले चेहरे आज या नभांगणातनं उतरलेले आहेत असं मला वाटतं. आणि हे आमच्यापेक्षासुद्धा आमच्या आधीच्या लोकांनी, पुरंदरे सर असू देत किंवा मानकर मॅडम असू देत, या सगळ्यांनी केलेल्या श्रमाचं हे फळ आज आपल्याला सगळ्यांनाच मिळते. आणि खूप छान आनंद वाटतोय. सगळे जुने सहकारी भेटतात, प्राध्यापक भेटतात, प्राचार्य भेटतात आणि विद्यार्थी प्रामुख्यानं की माझ्या लेखामध्ये मी विद्यार्थ्यांना जास्त वेटेज दिलेलं आहे, कारण त्यांच्यामुळंच हे कॉलेज झालेलं आहे.
मॅडम, आज आपण या ठिकाणी एवढ्या उच्च पदावरती गेलात, निश्चितच त्याच्यामध्ये या कॉलेजचा वाटा आहे. तर त्या शिक्षकांच्याबद्दल आणि त्या मित्रपरिवाराच्याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार, मी DYSP Swati Thorat. मी आता सध्या अमरावतीला CIDला नेमणुकीस आहे. निश्चितच मी सांगेन की कुठलाही विद्यार्थी घडताना किंवा त्याच्या करिअरच्या मागे त्याचे आईवडील यांचे कष्ट आणि अर्थातच आपले शिक्षकवृंद यांचा सिंहाचा वाटा आहे, त्याबद्दल माझं काही दुमत नाही. पण यानंतर जेव्हा विद्यार्थी मोठा होतो, त्याच्या करिअरला लागतो, मला असं वाटतं की त्याने त्यानंतरही आपल्या शिक्षकांशी तेवढंच अटॅचमेंट ठेवली पाहिजे किंवा त्यांची विचारपूस म्हणा किंवा या अशा कार्यक्रमांच्या निमित्ताने होत असते आणि त्यांचं आपल्याबद्दलचं जे प्रेम आहे ते ह्या अशा ठिकाणी एकत्र येऊन आपल्याला त्याचीही प्रचिती येते की बाबा आपल्याला अजूनही आपले शिक्षक आणि आपले सहकारी अद्यापही विसरलेले नाहीत. त्यांच्या बारीक सारीक आठवणी आपल्याबद्दल असतातच. ते वेळोवेळी जेव्हा तुम्ही शहरात नेमणुकीचं असता त्यावेळेला ते वेळोवेळी आपल्याला जाणवतं, कुठेही भेटल्या तरी आवर्जून हाक मारणार किंवा त्यांचा हक्क येतो. तर मला असं वाटतं की आपण या शिक्षकांच्या प्रती एक संवेदनशील विद्यार्थी म्हणून किंवा एक संवेदनशील नागरिक म्हणून यापुढेही त्यांच्या सेवानिवृत्तीनंतरही आपण त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेटणं किंवा त्यांच्या आनंदात सहभागी होणं किंवा त्यांना जर काही गरज लागली याचं सामाजिक भान ठेवून आपण त्यांच्याशी जवळीक साधली तर याचा खरोखर गुरु शिष्याचं आपलं नातं हे सफल होईल.
कॉलेजचा एखादा अविस्मरणीय क्षण सांगाल का?
मला एक प्रसंग आठवतो की मी जेव्हा ॲन्युअल स्पोर्ट्सच्या वेळेला थाळी फेकत होते त्यावेळेला स्पेशली आत्रे मॅडम ज्या मला बँकिंगला होत्या त्या खास चिअरअप करण्यासाठी मला खाली जवळजवळ त्या तिघी चौघी जणी होत्या शिक्षिका आपल्या प्रोफेसर, त्या चेअरअप करण्यासाठी फक्त आल्या होत्या. मलाही आयडिया नव्हती की मी खेळात आहे हे मॅडमला कल्पना आहे. म्हणजे त्यांचं चतुरस्त्र लक्ष असायचे की आपली विद्यार्थिनी नेमकी कशा कशात चमकते किंवा तिला कशा कशात तिचा स्कोप आहे, हे गुण त्यांनी वेळीच पारखले आणि तशा त्या स्पर्धा ठेवल्या. उदाहरणार्थ त्यावेळेला मला वाटतं पहिल्यांदा जनरल नॉलेजची स्पर्धा झाली होती. त्या जनरल नॉलेजमुळे आम्हाला MPSCचा एक कंटेंट मिळाला आणि MPSCची तयारी करता आली. आणि त्यानंतर जर पुढे तुम्ही समाजात जेव्हा जाता कॉलेज सुटल्यानंतर त्यावेळेला तुम्हाला भरपूर मार्गदर्शन करणारे मिळतात, पण जे मूळ तुमचं जे कॉलेजमध्ये रुजलं जातं ते महत्त्वाचं आहे. आणि अशा वेळेला या शिक्षकांचा सहभाग फार मोठा आहे असं मला वाटतं.
मॅडम, काय सांगाल, कारण आपण अगदी जवळून बघितलेले विद्यार्थ्यांना आणि त्या विद्यार्थ्यांना घडवण्यामध्ये आपला फार मोठा हातखंडा आहे.
आज मी इतके वर्ष रिटायर्ड होऊन झाले, 16 वर्ष. तर माझ्या ह्याच्यामध्ये बरं का की नेहमी मला असं वाटतं की तुम्ही सगळी रत्न आहात आणि आठवणींचा मोर पिसारा हा माझ्या भोवताली सारखा फिरतो आणि त्यामधल्या ज्या आठवणी आहेत त्या रम्य मोरपिशी अतिशय सुरेख आणि सुंदर आठवणी आहेत आणि तो आठवणींचा खजाना हा उघडताना किंवा उलगडताना मला खूप आनंद होतो. ही सगळी जी मुलं आलेली आहेत ही जे इतके वर्षानंतर सुद्धा आपल्या कॉलेजमध्ये आवर्जून येतात, त्यांची नाळ या कॉलेजशी जुळलेली आहे.
एक माजी विद्यार्थी म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा आपण आलात, काय वाटतं तो काळ आणि आताचा काळ आणि येणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण काय सांगाल?
मी रेवती रोहिदास परदेशी, आत्ता रेवती अशोक गायकर. माझं पूर्ण शिक्षण याच कॅम्पसमध्ये झालं आहे. म्हणजे माझी शाळा, माझं प्राथमिक असेल, माध्यमिक विद्यालय आणि नंतर टीकाराम जगन्नाथ महाविद्यालय या कॉलेजमध्ये माझं शिक्षण 1993 साली मी पदवी पूर्ण केलेली आहे. आमच्या वेळेसचं वातावरण आणि आत्ताचं वातावरण नक्कीच खूप बदललेलं आहे. त्यावेळेस आम्ही फक्त एक शिक्षण घ्यायचं आहे, शिक्षण पूर्ण करायचं आहे या दृष्टीने शिक्षण घेत होतो. कधी पुढे जाऊन असं खूप मोठं काही ऑफिसर व्हायचं असं ध्येय कधीच नव्हतं. मात्र आयुष्याच्या घडणीत म्हणा, वाटचालीत खूप वेगवेगळे अनुभव येत गेले आणि या कॉलेजमध्ये जे एक नुसतं शिक्षण म्हणून घ्यायला आलेलो, मात्र वेगवेगळ्या अँगलनी जे विद्यार्थी घडवले गेले. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं बऱ्याच लोकांनी मेन्शन केलेलं आहे की लीडरशिप, ही लीडरशिप क्वालिटी जी आहे या कॉलेजमधनं मला मिळाली. मी वेगवेगळ्या स्पोर्ट्समध्ये असेल किंवा सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेत होते. अभ्यासासोबत या गोष्टी तुमच्या व्यक्तिमत्व विकासासाठी खूप आवश्यक असतात आणि ते सगळी देणगी मला ह्या कॉलेजने दिलेली आहे.
आता आपल्यासमोर या ठिकाणी मॉडर्न कॉलेजच्या प्राध्यापक आणि या TJ कॉलेजच्या माजी विद्यार्थिनी डॉक्टर निशा भंडारे आज आपल्यासमवेत आहेत.
आपण या ठिकाणी या कॉलेजमध्ये वास्तव्य केले तर त्याबद्दल आपण काय सांगाल आणि येणाऱ्या पिढीला काय सांगाल?
माणिक महोत्सवानिमित्त माझे विद्यार्थ्यांना आज आमंत्रित केलेलं आहे. तो जो काळ आठवला तर त्या काळामध्ये पुण्यातले जे चांगले मोठे मोठे महाविद्यालय होते तिथे फॉर्म भरणं, परत तिथे गेल्यानंतर ॲडमिशन्स मिळणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत्या त्यामध्ये खडकी, दापोडी, बोपोडी, रेंजिल्स, औंध रोड हे विद्यार्थी मागे पडायचे. आणि मग इथे TJ college Balegaonkar सुरुवातीचं आपण जे म्हणायचो, आणि तिथे अशी व्यवस्था झाल्यामुळे खऱ्या अर्थाने मुलींना ही पर्वणीच होती. आणि छोटं कॉलेज असलं, नामांकित नसलं तरी शिकवणारा जो शिक्षकवृंद होता तो इतका उत्तम होता, त्यामुळे आम्ही घडलो. आणि आम्हाला अभिमान वाटतो की आज मी त्या काळामध्ये मला त्या महाविद्यालयांमध्ये ॲडमिशन मिळाली नाही, पण मी इथे शिकून आज पुण्यामधल्या मॉडर्न महाविद्यालय जे पहिल्या पाचात येतं अशा महाविद्यालयामध्ये आज मराठी विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे, PhDची गाईड आहे. आणि नक्कीच याची बीजे जी आहेत ही TJ कॉलेजच्या या माझ्या शैक्षणिक जडणघडणीमध्ये माझ्या शिक्षकांमुळे रुजल्या गेलेली बीजे आहेत ही.
आज आपल्याला हे जे यश मिळाले त्या यशामध्ये आपल्या मित्रवर्गांचा फार मोठा वाटा असं आपण नेहमी सांगता, तर त्याबद्दल काय एखादा प्रसंग?
आमचं जी बॅच होती आणि आम्ही 83पासून जे इथं होतो तर आमचा एक ग्रुप होता आणि त्या ग्रुपमध्ये मी LR होते, राकेश साय GS होता, गायगव्हाणे होता, दत्ता सूर्यवंशी. आमचा जो ग्रुप होता हा स्पोर्ट्समध्ये वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये अक्षरशः इथे मैदानामध्ये जे मोठमोठे खड्डे किंवा उंचवटे होते ते सपाटीकरणामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी पुढाकार घेतला, इथल्या सुशोभीकरणामध्ये घेतला. आणि तो आमचा ग्रुप आजही कोरोनाच्या काळात भेटल्यानंतर अजूनही आम्ही एकमेकांच्या संदर्भामध्ये सानिध्यामध्ये आहोत, सुखदुःखाला एकत्र येतो. आणि ही जी मैत्री आहे, जे बॉन्डिंग आहे हे त्या कळत्या उमलत्या वयातलं आहे, त्यामुळे हे कायम राहणार आहे, कारण तिथे स्वार्थ नव्हता.
TJ कॉलेजचे माजी विद्यार्थी डॉक्टर विशाल गायकवाड आज आपल्या समोर आहेत. आज या ठिकाणी पुन्हा एकदा 40 वर्षानंतर संस्थेने पुन्हा एकदा माजी विद्यार्थ्यांना बोलवलं आहे, आपल्याला देखील या ठिकाणी इन्व्हाइट केलं, काय वाटतं त्याबद्दल?
खूप आनंद होतो आहे खरं, आणि संस्थेची जी प्रगती अशी उत्तरोत्तर होती आहे ती पाहून अतिशय मन भारावून आलं आहे खरं. आणि आम्ही ज्या बॅचला होतो 2003ला, आज तेही शिक्षक इथे रिटायरमेंट होऊन ही आलेले आहेत. याचं कारण म्हणजे हे म्हणजे कसं त्या प्रेम आहे आणि जे प्रेम जिव्हाळा आपुलकी जे महाविद्यालयाबद्दल वाटते ती इथे त्याचं ऋण व्यक्त करण्यासाठी सगळ्यांनी येणं गरजेचं होतं आणि मला फार आनंद होत आहे आज.